माझे गाव माझी शाळा माझी जबाबदारी या संकल्पनेतून आज कोकलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चित्रकला शिकवण्यासाठी आपल्या नांदुरा तालुक्यातील प्रसिद्ध असे चित्रकार श्री शैलेश ठाकूर सर या ठिकाणी आज आलेले आहेत. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी आम्ही प्रत्येक रविवारी विद्यार्थ्यांना संगीत हा विषय शिकवत असतो. तर संगीताचे धडे देण्यासाठी आमच्या तालुक्यातील प्रसिद्ध असे प्राध्यापक संगीताचार्य प्राध्यापक वामन भगत सर हे असतात. तर त्यांच्या संकल्पनेतून हे वर्ग चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना संगीत या विषयाची आवड आहे, तसेच इतर कलाविषयक जे विषय आहेत, अशा या विशेष वर्गांसाठी विनाशुल्क विद्यार्थी उपस्थित राहू शकतात. आम्ही आवाहन करतो की आजूबाजूच्या खेड्यातील सुद्धा विद्यार्थ्यांनी या वर्गास हजेरी लावून आपल्या ज्ञानामध्ये वाढ करावी. शेतकरी पुत्र अभ्यासिकेचे प्रणेते श्री राजेश गावंडे यांच्या प्रेरणेतून हे वर्ग आम्ही चालू केलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थी कुठल्याच बाबतीत मागे राहणार नाही यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे.